महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
सांगलीतून आताची सर्वात मोठी बातमी येत आहे. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून कॅफेची मोडतोड. कॅफेत अश्लील चाळे सुरू असल्याचा शिवप्रतिष्ठान व युवा हिंदुस्थानचा आरोप. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून जोरदार घोषणाबाजी.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव, हर हर
जरा एक
हर
हॅलो, ए दुसरा पण फोडला. हा, दुसरा पण फोडला, दुसरा पण फोडला. विश्राम का विश्राम.
गाद्या पेटवा, गाद्या पेटवा.
हा, व्हिडिओ घेतला, व्हिडिओ घेतला.
त्याला सांगतोय माझं त्यांना मारू नको, काचा लागायला लागल्या.
हॅलो मॅडम, येते का?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा. तुझ्या मागे सुजा, हे बंडे मागे. सुजा सुजा सुजा. ए दगड लागला.
डोक्यात लागल कोणाला तर बाळा.
रे.
अतुल मागे. फोड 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 फोड. ये मागे ना, मागे ना, मागे मागे.
माझं नाव रणजित चंदनदादा चव्हाण. मी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे. गेले 2 वर्ष झालं आपण हे जे असली चाळे चालतात कॅफेमध्ये त्या विरोधात IG साहेब, परत SP साहेब, त्याच्या आधी आपण गृहमंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत. पण तरीसुद्धा आत्ता आपल्या सांगलीत हे असे असलील चाळे चालू असणारे, म्हणजे मिनी लॉजेस असणारे हे कॅफे चालू आहेत. आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा, त्या मुलीचा बळी झालाय. म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झालाय 15 तारखेला, म्हणजे परवा दिवशी. त्या कॅफेमुळं आपल्या सांगलीत असे अजून 4-5 कॅफे चालू आहेत. शिवप्रतिष्ठानचं प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे, गृहमंत्र्यांना आम्ही मागच्या वेळी निवेदन दिलंय, IG साहेबांना निवेदन दिलंय, तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत. खालचे जे सगळे पोलीस अधिकारी आहेत ते यांना मॅनेज आहेत. यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांना ही 5-5 हजार रुपये दर महिन्याला हप्ता देतात. मग हे पोलिसांच्या मुळं झालंय का यांच्यामुळं यांचे जी काय यांना भीती पाहिजे होती, जे असली चाळे हे करतात ती भीती यांची मोडलेली आहे. आणि प्रत्येक वेळेला आम्ही निवेदन देऊन सुद्धा
आज काय केलं नेमकं तुम्ही?
त्यामुळं आपण हे आज सगळे कॅफे फोडले आणि इथून पुढं जर असे काही कॅफे सांगलीत चालू असतील तर सगळे फोडणार आणि कॅफे मालकांना सुद्धा फोडणार. आणि काल जो हा प्रकार झालाय त्यामध्ये या कॅफे मालकाला सुद्धा सह आरोपी करावं ही श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी आहे. आणि असेच कॅफे सगळे पूर्ण महाराष्ट्रात फोडणार हे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या तर्फे आम्ही आवाहन करतो आणि तुम्हाला सांगतो. धन्यवाद.